नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मोठ्या प्रमाणात कापसाचे पीक घेतले जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात कापसाची लागवड राज्यामध्ये केली गेलेली होती, परंतु सुरुवातीच्या काळामध्ये मात्र यावर्षी कापसाला चांगला दर मिळाला नाही. बाजार समितीमध्ये कमी भावापेक्षा कमी दरात कापसाची विक्री शेतकऱ्यांना करावी लागली होती. गेल्या वर्षीसुद्धा कापसाला कमी दर मिळालेला होता व शेवटपर्यंत कापसाच्या दरात वाढ झालेली नाही. अशा स्थितीमध्ये यावर्षीसुद्धा कापसाचे दर वाढणार नाही असा अंदाज पकडूनच शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कापसाची विक्री केली. परंतु सध्याच्या स्थितीमध्ये गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून कापसाच्या दरात चांगल्या प्रमाणात वाढ हो होताना दिसत आहे. देशात नव्हे तर आंतरराष्ट्रीय बाजार समिती भारतीय कापसाला मागणी आहे. कापसाची मागणी वाढल्याने आंतरराष्ट्रीय बाजारात देशातील बाजारांमध्ये कापसाच्या दरात वाढ झालेली दिसते. तसेच रुई व सरकीच्या दरामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. राज्यातील देऊळगाव बाजार समितीमध्ये आठ हजारांपेक्षा जास्त जास्त दर मिळालेला होता. तसेच इतर बाजार समितीमध्ये सुद्धा आठ हजारांच्या आसपास कापसाचे दर येऊन पोहोचलेले आहे. अकोट बाजार समितीमध्ये सुद्धा आठ हजार दोनशे ऐंशी रुपये एवढा भाव मिळालेला होता. तसेच सरासरी दर आठ हजार दोनशे एवढा होता. दिवसेंदिवस कापसाची मागणी वाढत चाललेली आहे व कापसाच्या दरामध्ये सुद्धा चांगल्या प्रमाणात वाढ होत आहे. त्यामुळे पुढील काही दिवसांमध्ये कापसाचे दर अजून वाढण्याची शक्यता अभ्यासकांचा अभ्यासकांच्या मते वर्तवली जात आहे.